सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 11 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Priyansh Interior Satara, we create beautiful spaces. सर्व प्रकारची इंटेरियर व गृह सजावटीची कामे खात्रीशीर व विश्वासार्ह पद्धतीने करून मिळतील. सत्यजित पाटणकर यांचा मुंबई येथे भाजपमध्ये प्रवेश. पाटण विधानसभा मतदारसंघाचे नेते व सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सत्यजित सिंह पाटणकर यांनी आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थकांसह भाजपामध्ये मुंबई येथे जाहीर प्रवेश केला. मुंबई येथे मंगळवारी भाजप प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश झाला. संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे अनुदान रखडले. 3 महिन्यापासून अनुदान रखडल्याने लाभार्थी निराधार. शासनाकडून लाडक्या बहिणींना मिळणारी रक्कम वेळच्या वेळी मिळत असल्याने लाडक्या बहिणी तुपाशी, तर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, अपंग, विधवा यांना दिले जाणारे अनुदान गेल्या 3 महिन्यांपासून रखडल्याने लाभार्थी निराधार झाले आहेत. अनुदान जमा झाले का नाही यासाठी जिल्ह्यातील निराधार लाभार्थी बँकेत जाऊन अनुदानाची चौकशी करताना दिसत आहेत. निराधार योजनेचे 3 महिन्यापासून अनुदान न मिळाल्याने लाभार्थी आर्थिक संकटात सापडले आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे विहिरींचे अनुदान 2 वर्षांपासून रखडले. लाभार्थी शेतकऱ्यांचे पंचायत समितीत वारंवार हेलपाटे. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे बांधकाम केले जाते. पंचायत समिती अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनेत जिल्हाभरातील अनेक शेतकऱ्यांनी गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींचे बांधकाम केले, परंतु अजूनपर्यंत सिंचन विहिरींचे पूर्ण अनुदान लाभार्थी शेतकऱ्यांना मिळाले नाही. शासनाकडे अनुदान मिळावे यासाठी शेतकरी पंचायत समितीमध्ये दररोज हेलपाटे मारताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी स्वखर्चातून विहिरीचे बांधकाम केले आहे. अनुदान मिळाल्या भरोशावर स्वतःच्या खिशातील उरले सुरले सर्व पैसे व इतरांकडून कर्ज घेऊन विहिरीचे काम पूर्ण केले. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. 11वी प्रवेश प्रक्रियेसाठी आता जुलै महिना उजाडणार. प्रक्रिया लांबणीवर गेल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये चिंता. तांत्रिक अडचणींमुळे 11वीची प्रवेश प्रक्रियेमध्ये वेळापत्रकात सारखे बदल करावे लागत आहेत. शिक्षण संचालनालयाने जारी केलेल्या वेळापत्रकानुसार दिनांक 10 जून रोजी जाहीर होणारी पहिली यादी आता 26 जून रोजी जाहीर होणार आहे. त्यामुळे प्रत्यक्ष महाविद्यालय प्रवेशासाठी जून अखेर किंवा जुलै महिना उजाडणार आहे. संपूर्ण प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पडत असल्याने विद्यार्थी आणि पालकांमधूनही नाराजी व्यक्त होत आहे. राज्य शासनाने नवनवीन प्रयोग करण्यापूर्वी योग्य ती पूर्वतयारी करण्याची गरज आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची कसलीच तयारी नसल्याचे होत असलेल्या विलंबामुळे दिसून येत आहे. योग्य नियोजनाअभावी विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाऑनलाईनमुळे दाखल्यांचा महागोंधळ. महाऑनलाईनमुळे दाखल्यांचा महागोंधळ. जिल्ह्यात सर्व्हर दिवसा बंद, रात्री चालू. दाखल्यांसाठी विद्यार्थी व पालकांची ससे होलपट. जिल्ह्यात शाळा महाविद्यालयांची प्रवेश प्रक्रिया ऐन भरात असताना आवश्यक विविध दाखल्यांसाठी पालक आणि विद्यार्थ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. महाऑनलाईन पोर्टलच्या सर्व्हरमधील तांत्रिक बिघाडामुळे दाखले मिळवण्याची प्रक्रिया एक डोळदुखी ठरली असून पालकांना तलाठी कार्यालयापासून ते सेतू केंद्रापर्यंत हेलपाटे मारावे लागत आहे. सर्व्हर दिवसा बंद आणि रात्री उशिरा सुरू होत असल्याने सेतू कार्यालयातील कर्मचाऱ्यांवरही अतिरिक्त कामाचा बोजा पडत आहे.
जिल्ह्यात महाऑनलाईनमुळे दाखल्यांचा अक्षरशः महागोंधळ चित्र सर्वत्र दिसत आहे. आरोग्य केंद्रांच्या नावाखाली कोट्यावधींचा चोराडा. जिल्ह्यातील अनेक आरोग्य इमारती धूळखात, ठेकेदारांना पोचण्यासाठीच निधीची खैरात. ग्रामीण आणि दुर्गम भागातील जनतेला दारातच आरोग्य सुविधा मिळाव्यात या उदात्त हेतूने शासनाने कोट्यावधी रुपये खर्चून उभारलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या इमारती आज आजारी अवस्थेत आहेत. ठेकेदारांचे खिसे भरण्यासाठी हा निधी वापरला गेल्याचा गंभीर आरोप होत असून अनेक ठिकाणी या टोलेगंज इमारत धूळ खात पडून आहेत. यामुळे शासनाच्या पैशाचा अपव्यय तर झालाच, पण ग्रामीण आरोग्याचा मूळ उद्देश हरवल्याचीही संतप्त भावना जनमानसात आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी घेतला आरोग्य विभागाच्या कामकाजाचा आढावा. कोरोना रुग्णांना चांगले उपचार मिळण्यासाठी टेस्टिंगचे प्रमाण वाढवण्याचे केले निर्देश. जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असून कोरोना रुग्णांना वेळेवर चांगले उपचार मिळण्यासाठी टेस्टिंगचे प्रमाण वाढवा असे निर्देश देऊन यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल असे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आरोग्य विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांच्यासह आरोग्य विभागातील अधिकारी उपस्थित होते. मोकाट जनावरांमुळे साताऱ्यात अडथळ्यांच्या शर्यती, वाहतुकीत रोजचाच व्यत्यय, वाहन चालकांची कसरत. गेल्या काही दिवसांपासून सातारा शहरातील राजपथावर मोकाट जनावरांनी उच्चाट मांडला आहे. त्यामुळे वाहन चालक हे त्रस्त झाले आहेत. जनावरांच्या रस्त्यावरील मुक्त वावरामुळे वाहतुकीत अडथळा येत असून यातून मार्ग काढताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. शहरातील बहुतांश रस्त्यांवर हे चित्र असून यातून नागरिकांची मुक्तता कधी होणार असा सवाल वाहन चालक आणि नागरिक उपस्थित करत आहेत. ओगलेवाडी तालुका कराड येथील पिस्तूल प्रकरणातील तिघांना पोलीस कोठडी. ओगलेवाडी तालुका कराड येथे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तिघांना सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेने सोमवारी ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडून 2 देशी बनावटीची पिस्तुले, 5 मॅगझिन, 3 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. या प्रकरणी तिघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तासवडे टोल नाका व्यवस्थापनाला स्वच्छतागृहाचा विसर. सहा पदरी कामात जुन्या टोल नाक्याबरोबर दोन्ही बाजूला असणारी स्वच्छतागृह जमिनीदोस्त केल्यानंतर नव्याने उभारण्यात आलेल्या टोल नाक्यावर टोल नाका व्यवस्थापनाला स्वच्छतागृह उभारण्याचा विसर पडला असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. महामार्गावरील प्रवाशांना पथकर टोल भरून अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्याने वाहनधारकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील तासवडे येथे टोल नाका आहे. सहा पदरी कामात तासवडे हद्दीतील जुन्या टोल नाक्याबरोबर दोन्ही बाजूला प्रवाशांसाठी उभारण्यात आलेले स्वच्छतागृहे जमिनीदोस्त करण्यात आली. नव्याने उभारण्यात आलेला टोल नाका पथकर सुरू होऊन 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लोटला तरी तासवडे टोल नाक्यावर महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अद्याप स्वच्छतागृह उभारले गेली नाहीत. त्यामुळे प्रवाशांकडून नाराजी व्यक्त होत आहे. सातारा शहरातील नोकरी संबंधी माहिती. सातारा शहरात मध्यवर्ती बस स्थानकापासून जवळ कपड्याच्या दुकानात सेल्समन कामासाठी महिला व पुरुष कामगारांची भरती. अधिक माहितीसाठी संपर्क व्हॉट्सअप 9156865791.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.